जो बट रहे हो इसलिए कट रहे हो, एकजुट हो, एक संख्या में आओ.
जिहादी मानसिकता के लोग, सिर्फ इनको देश में रहना है, खाना है, पीना है और गजवाए हिंद करना है.
पश्चिम Bengal मध्ये हिंदूंवरील अत्याचार थांबवण्यासाठी आज विश्व Hindu परिषद आणि बजरंग दलाने देशव्यापी आंदोलनाचे आयोजन केले. Mumbai तील गोवंडी स्थानकाच्या परिसरात विहिप आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. पश्चिम Bengal मध्ये हिंदूंवर होणारे अत्याचार आम्ही सहन करणार नाही. स्वामी विवेकानंदांच्या भूमीवर जिहादींच्या कबरी खोदल्या जातील, अशा घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या. पश्चिम Bengal सरकार शुद्धीवर या, अशा घोषणा देत विश्व Hindu परिषद आणि बजरंग दलाचा रोष बाहेर पडताना दिसला. दरम्यान विश्व Hindu परिषदेने पश्चिम Bengal मध्ये लवकरात लवकर राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी केली.